मित्रांनो, आपल्याला ही सगळी मंडळी दिसते आणि त्यां त्यांच्यामध्ये हा दिसतोय नंदी. आज चांगल्या प्रकारे पळालेला आहे आणि जाईल त्या मैदानात गट तर काढतोयच, पण अं, पळ पण त्याचा चांगला आहे आणि फायनल वगैरे पण झालेले आहेत त्याचे. विचारूया कुठल्या गावचा आहे, कारण अं, चांगल्या प्रतीचा पळ आहे त्याचा. कोण मालक आहे त्याचे?
आहे आम्हीच आहे सगळे पोर.
हम्म. काय नाव आहे त्याचं?
बैलाचं नाव तात्याराव.
हम्म.
चिखलीचा बैल आहे.
हम्म.
आता जाईल तिथं गट काढतोय. लागोपाठ आठवं नवं मैदान आहे.
हम्म.
कुठलं म्हणजे दोन्ही खांदी पळतोय बैल.
हम्म.
पायऱ्या मन अंधारात राहिलाय बैल.
हम्म.
आदत असल्यापासून तर लागोपाठी आठवं नवं मैदान आहे, जाईल तिथे गुलाल.
हम्म. हम्म.
म्हणजे गट तरी काढतोय, सीमेला एक दोन एक दोन नंबरला गाडी उतरते.
हम्म.
बैलाची.
मग आता सगळी मंडळी तुम्ही सांगितलं, सगळ्या ग्रुपचा बैल आहे म्हणजे.
हो, पोरांचे सगळे पोरच असते ते कंटिन्यू, पोरांच्यातनीच बैल आहे सगळ्या.
हम्म.
म्हणजे ह्यांचं मालक आहे ते फौजी आहे ते, हा, मित्र आहे ते, पण ते नुसतं नावालाच आहे ते.
हम्म. हम्म.
बैल त्यांनी आमच्याकडेच दिल्यागत आहे सगळा.
हम्म.
सगळा खर्च बिर्च ते करते ते, पण म्हणजे ते काय नाव लावून घेत नाही ते स्वतःच बैलाला.
हम्म.
त्यांनी आपल्या पोरांच्या इच्छे खातर, पोरांच्या हौसेसाठी बैल दिलाय पोरासनी घेऊन बैल.
हम्म. मग आता आज मैदानावर आलाय तुम्ही, पण आठ नऊ मैदान तुम्ही सांगितलं, गट पास झालाय चांगल्या प्रकारे आणि सेमीला घरी जाताय.
हो. हो, सेमीला घरी. तेच काय होतंय, आ, काहीतरी जरा खेळ होतोय.
हम्म.
आता परवा दिवशी त्या बच्चे सावर्डेला एक दोन दिवस झालं गट काढला बैलानं बाहेरनं, बैल तसा आमचा आतला, पण अं, आता पर्याय नसल्यामुळं पैरं भेटत नाही, ते आम्ही बैल घालतोय.
हम्म. हम्म.
अंधारातली असेच आमच्या गत पळणारे, तरी पण त्या दिवशी बाहेरनं पळलो, गट काढला उजवीनं बाहेरनं.
हम्म.
दोन दिवसापूर्वी बच्चे सावर्डेचं मैदान झालं आणि सेमीला सहा नंबर तासाव जरा तास पुढे ते एकार होतं, त्या बैलाला पण काही दोष देऊन चालणार नाही.
हम्म. हम्म.
गाडी इथनं तिथनं टापोटाप पळत्या सहाव्या सीमेत, अं, चौथ्या सीमेत सहा नंबर तासाव गाडी पुढे जरा तासाला उजवीला एकार असल्यामुळं गाडी बैल आपला शेजारचा बैल उजवीचा तासात गेला आणि गाडी दोन नंबरला टाका टाकीत उतरली.
हम्म. हम्म. हम्म.
हा झालं. त्याच्या आधी पण अं, कड आली आपल्याशा बैलावली गाडी गेली सुटून, त्यांनी काय गाडी झोपली नाही, बैलाला उघड्यावनं तिथं पण तोच खेळ झाला, गाडी तीन नंबरला उतरली.
हम्म. हम्म.
त्याच्या आधी लगेच चोराड ओपनला पळलो, तिथं पण तो विषय झाला, गाडी बांधून आणि बैल गाडी बांधून पळलाय लागोपाठ. परवा दिवशी पण अं, पळला गट, त्या दिवशी गट काढला सुट्टा. सेमीला पण अं, जरा आमच्या पायऱ्यातला तो बी घरचाच बैल आहे, पायऱ्यातला बैल जरा तो बैल मोकळा सुटल्यामुळं छकड्यात अडकला आणि पायाला लागलं, तिथं बी गाडी तीन नंबरला उतरली. असा विषय झाला. म्हणजे बैलाला पैर होईना झाली ती, बैल अंधारात राहिलाय. बैल दोन्ही खांदी पळतोय, काय विषय नाही, बैला चांगला पळतोय.
मित्रांनो बघा, आता बऱ्याच मुलाखती घेतोय, असे बैलगाडा मालक आपल्याला भेटतात. बैलांचा पळ चांगला आहे, फक्त चर्चेत येत नाही, ती अंधारात राहते, त्यामुळं अंधारात राहिल्यामुळं पैर न भेटल्यामुळं अपयश अं, भेटतंय कायम.
आपण हो, तोच विषय आहे ना, गरिबाचा बैल असल्यामुळं काय होतंय आणि महत्वाचं प- पैर बैल पळतोय. आम्ही काय असं मागच्या दोन तीन वर्षापूर्वीच सांगत नाही, आता लागोपाठ ह्या महिन्यातलं सहावं मैदान आहे बैलाचं, जाय त्या मैदानात गट आहे, सगळं व्हिडिओ सगळं आमच्या बशी आहे. म्हणजे असं काय उगाच मोगाम बोलत नाही तुम्हाला, आपलं बैल चर्चेत नाही त्यामुळेच विषय होतोय. बैल पळून सुद्धा वायदी देऊन सुद्धा पैरं भेटना झाली ते आता. म्हणजे आम्ही तयार आहे वायदी द्यायला बी. म्हणजे आमची जेवढी काय म्हणते ते आमचं बजेट आहे ना, म्हणजे आमचे जेवढे ऐपत आहे पोरा पोरांची तेवढं देऊन सुद्धा आम्हाला पैरं होईना ते बैल पळून सुद्धा.
हम्म.
त्याच्यामुळेच आता बैल मार खातोय, अंधारात राहिलाय, असा विषय झाला.
हम्म.
बैल पळतोय, शहाणा बैल आहे, दोन्ही गांधी. आता आज पण बैल गाडी बांधून पळलाय. वासरू होते अशीच जरा म्हणजे पायऱ्यात म्हणजे ज्यांनी मार खाल्ला ना तसलीच आम्ही पण बघतोय.
हम्म.
गटात दोन नंबरला तीन नंबरला गाड्या उतरतात त्या, पण त्यासने बी बैल पुरलेला नाही, काहीतरी प्रॉब्लेम झालाय बाबा, खाली सुट्टीला बैल दमी होतोय तसल्या बैल, म्हणजे त्यामुळे आम्ही बी तसलीच बघतोय आणि घालतोय. पण जाय त्या मैदानात गट काढतोय आणि असं नाही जिथं पावती येईल आम्ही असं नाही बाबा एक आतलीच पावती पाहिजे आणि बाहेरचीच पाहिजे, जिथं पावती येईल तिथं पोहतोय आम्ही, असं काय नाही. आणि दोन तीन नंबर नंबरातलीच नाही, गटाला दोन तीन नंबरला उतरणारे बैल घालतोय आम्ही, असं काय नाही की सेमीला दोन तीन नंबर नाही, गटाला उतरणारे घालतोय आम्ही. तरी बी जाय त्या मैदानात आजचं लागोपाठ सहावं सातवं सातवं मैदान आहे, गट काढतोय बैल आणि गट सेमीला दोन तीन नंबरला उतरत्या गाडी. पायऱ्या म्हणून जरा व्हायचं.
मित्रांनो बघा, कुठलीही कंडिशन नाही त्यांची की असा बैल पाहिजे तसा बैल पाहिजे पायऱ्याला, कुठल्याही प्रकारचा बैल घालतात आणि तर निकाल कंटिन्यू गट पास आहे. म्हणजे त्याचा पळ कसा असेल आपल्याला कळून येते त्यांच्या सांगण्यातनं. आता हे पण आहेत. आता जसं त्यांनी सांगितलं कुठल्याही कंडिशन नाही तुमची, कसलाही बैल असू द्या घालतोय, म्हणजे जसा पाहिजे तसा बैल भेटतच नाही.
हो. हो, नाही भेटत, बैल भेटतच नाही चांगला तर.
हम्म. काय मग के नक्की काय होतंय?
काय म्हणजे सेमीला आपल्याला बैल पुरत नाही ते, असं दुसऱ्या दुसऱ्याला बैल स्पीड लय वाढवतो, म्हणजे पहिल्यापेक्षा दुसऱ्या फेऱ्याला लय पळतो बैल, त्यामुळे बैल तासात उतारा देते किंवा जरा.
हम्म. हम्म.
बैल बी आम्ही अशी घालतोय की ज्यांनी गट पास केलेला होता, असं नाही आता चालूला गट पास केलाय. आता हे आमचं दादा आहे ते शेजारचं, यांचं वासरू आज घातलंय, त्यांच्या एका फोनवर त्यांचं वासरू राहिलेलं आहे, पण वासराला काहीतरी प्रॉब्लेम झालेला म्हणून वासरू गॅपवर होतं, एक महिना दीड महिना गॅपवर होतं, तरी ह्यांचं वासरू गुलालातलं आहे, तरी त्यासनी चांगल्या बैलांच्या बरोबर पळलेलं वासरू आहे ह्यांचं, तरी बी त्यासनी पायऱ्याला प्रॉब्लेम येतो. ह्यांचा फोन आला, हा प्र- पाहिलेला ह्यांचा रात्री फोन आला, बाबा काय गाड्या हाणूया तिथं. आमच्या आज इच्छाच नव्हती हाणायची, कारण जायच्या मैदानात काय आम्हाला माहित आहे गट काढतोयच आम्ही, आम्ही विचारच करत नाही. सकाळीच आम्हाला कळलं ह्याच्यात गाड्या आहे, ह्यासनी म्हणलं हाणूया तिथं तर तिथं हाणूया. गट निघतोय सीमेला काय ना तरी खेळ होतोय, पोरं पण जायच्या मैदानात नाराज. म्हणलं चला ठीक आहे. ह्यांचा फोन आला रात्री, म्हणले काय बी करा माझ्यासाठी बैल द्या, कारण आपल्याहूनच वाळ लागतो, त्यामुळं लगेच कळतं दत्ता. म्हणजे आम्ही आमचा एवढा पळून आमची ही बॉम्बा बॉम्ब आहे ह्यांचं का म्हणून ह्यासनी म्हणलं ठीक आहे हाणू म्हणलं रात्री. यांचं रात्री नियोजन झालं, यांचा फोन आलाय रात्री पाक, ही पण ट्रॅक्टरवर होते, यांचा फोन आल्यावर म्हणलं करू नियोजन. आलो गट काढला. आता बघू आता आज ह्यांच्या वासरामुळं काय नशीब बदलते का.
मित्रांनो बघा, जशी त्यांच्यावर वेळ आली तशी दुसऱ्या बैलगाडा मालकावर वेळ नको, त्यामुळे त्यांनी मोकळ्या मनानं बैल दिलेला आहे. जी तुम्ही कष्ट घेतले, सगळे भोगले, ते त्यांच्या वाट्याला येऊ नये त्यासाठी तुम्ही लगेच हो म्हणला.
हा मग तीच ना, आपल्या मला आम्हालाच कळतंय आता एवढा बैल पळून प्र- पायऱ्याला प्रॉब्लेम आहे. ह्यांचं तर गुलालातलं वासरू आहे, मग ह्यासनी किती आता अडचणीत ते त्यांनी आम्हाला रात्री एका शब्दावर त्यासनी बैल दिला बैलासाठी.
हम्म.
असं बी म्हणत नाही बरं का दादा, आता राहिलेल्या बैलांचं म्हणजे कंटिन्यू मागच्या एक दोन महिन्यात राहिलेल्या बैलांचं पण फोन आले ते आम्हाला.
हम्म.
पण कसा विषय आहे म्हणजे ह्यांचं कसं आपली जी वेळ आली आहे ते ह्यांच्यावर येऊ नये म्हणून ह्यासनी म्हणलं हाणू चला. रात्री फोन आले दोन तीन मैदान तरी आम्ही पैरं कॅन्सल केली ते. ह्यासनी म्हणलं का ह्याच्यावर हाणू म्हणून बाबा, का तर ह्यांनी बी हे पण म्हणलं आता तुम्ही बघताय, म्हणलं आपल्या ही वेळ आहे तर म्हणलं ह्यांच्यावर येऊ नये म्हणून ह्यासनी आपण म्हणलं ठीक आहे करा नियोजन हाणू.
आता आज अडतीसाव्या गटात मित्रांनो विंगच्या मैदानात पाहायला, आज आदतमध्ये पाहायला का दुशामध्ये?
आदतमध्ये आज आदतमध्ये पळलाय बैल.
हम्म.
अडतीसाव्या गटात अं, पाच नंबर फाटी, पाच नंबर फाटी बैल पळलाय आज. गट काढलाय चांगला अंतरानं गट काढलाय बैलानं.
आता मित्रांनो हे वासराचे मालक आहेत. आज त्यांनी तुम्हाला एका फोनवर पायरा दिला, तुम्ही त्या बैलात काय बघितलेलं त्यांना फोन केला?
काय नाही, बैल चांगला पोहतोय, पब्लिकनं पोहतोय, दुई खांदी पोहतोय ना. आपलं पण वासरू का नाही, आता महिना झालं आम्हाला बैल पूर्ण आधी. मग त्यासनी म्हणलं हे गाडी मैदान विगाचं पडलेलं, मग ते हानूया म्हणले, मग ते एका शब्दात आपल्याला हो म्हणले.
हम्म.
आपलं पण आता दोन तीन मैदान म्हणजे वासरू जरा हे होतं ना, गॅपवर ठेवलेलं आपण पण.
हम्म.
आपण वासरू आता बघतो तीन चार गुलाब झाली वासरात आपल्या.
हम्म. आता त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे वेगळं पण, की ही वेगळं पण ते जाणवलं दुसऱ्या बैलांच्या पेक्षा?
बैलाचं वैशिष्ट्य आज तागात तास शिवलेलं नाही. ह्या बैलाला जी जी वाळा किती त्यांनी कोणी बी सांगायचं बैलाने ह्यो बैल आतापर्यंत तासात गेलाय किंवा ह्या बैल ता-, तास फॉल झालाय, कोणी बी सांगायचं ज्या बैलाला ही वाळा किती ना आज तागात आपला बैल तासात गेलेला नाही. म्हणजे ठाम सांगतो बैला, मुलाखत आहे लाईव्ह आहे, कोणी बी सांगायचं बैल ह्यो जास्त बाळा त्यांनी की बाबा. आणि दुसरं म्हणजे बारका आदत आता आदत घेऊन पळलाय, मोठ्या बैलावर बी पळा, बैल सांभाळून आणि शानाच पळतो, अजिबात ताप देत नाही, सुट्टीला ताप देत नाही. आणि एक उडी कमी सुटू दे शेजारच्या बैलापेक्षा, त्याला दोन उडीत बैल कव्हर होऊन स्वतः आणि स्वतः रान सगळं, मग स्वतः गाबाळ ओढतो. आज पण बैल गाडी बांधून पळलाय.
आता मुलाखत बघितली की फोन येतात, कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि तुमचं नाव सांगा आणि कसा बैल पाहिजे.
बैल काय ना, आमची इच्छा आहे बैल आमच्या बैलाला दोन उड्या जास्त पळावा. म्हणजे काय होतंय, जायला त्या ह्याच्यात अं, सीमेला जरा ताप होतोय. आमची अशी इच्छा आहे की आमच्या बैलाला वाढून दोन उड्या वाढून बैल पळणारा पाहिजे. बस, आमचं काय नाही बैल हे आम्ही असं म्हणत नाही हिंद केसरी गुलालात राहिलेला तसा बी नको आम्हाला. फक्त आता चालूला एखादा गटबीट काढतोय किंवा गट बी राहू द्या, चालूला पायऱ्यात मन मार खातोय तसला पण बैल आम्हाला चालतोय. आमची काय मोठी अपेक्षा नाही, कारण आमचा बी काय आमची ऐपत नाही वाईट देऊन बैल घालायचं. बैलाचं नाव आहे तात्याराव, गाव आहे चिखली, माझं नाव अवधूत जाधव, मालकांचं नाव आनंदा पाटील फौजी आणि ऋषिकेश सावंत. दोघं बैल आमच्या दोघांच्याकडे नियोजन असतंय. बैलाचं बैल पोरांपाशी सगळे असतो, सगळं बैलाचं हे बघते ते. आणि कॉन्टॅक्ट नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी शहाण्णव चोपन्न नव्याण्णव माझा स्वतःचा वैयक्तिक नंबर आहे. आणि तुझा नंबर एक सांगा.
माझा नंबर त्र्याण्णव एकोणसाठ सतरा पन्नास त्रेपन्न.
मित्रांनो बघा, सगळ्या कंडिशन वगैरे त्यांनी सांगितले, कसा बैल पाहिजे, कशा प्रकारचा पाहिजे. शंभर टक्के जर पायरा चांगला भेटला तर गुलाल करा करणार आहे किंवा राहणार आहे गुलालात. आणि आपण त्यांना शुभेच्छा करूया की जसे तुमच्या अडचणी आहेत त्या मुलाखतीनंतर दूर होतील आणि तुम्हाला पैरे मिळतील किंवा गुलालात राहचाल. धन्यवाद.
महत्वाचं महत्वाचं म्हणजे तुम्ही आला गरिबाची एका मुलाखत घेतली, ह्याच्यामुळं काय होईल, आम्हाला पैर होतील आणि तुमच्या म्हणजे ह्या मुलाखतीमुळं फरक पडतोय बरं का. ते आमचा एक मित्र आहे ते सौरभ निकम, त्यांनी एक लॉक टा म्हणजे त्यांचा ते एक व्हिडिओ टाकला शॉर्ट बैलाचा. एका व्हिडिओ पण आम्हाला भरपूर फोन आले ती, त्या मित्रामुळं पण चांगलं ह्याचा मित्र आहे तो, त्या मित्रामुळं आम्हाला चांगले भरपूर कॉल आले ते. कारण ही ही गरीबाच तुम्ही महत्वाचं गरिबाची मुलाखत घेताय, त्यामुळे गरिबाचे बैल उजेडात येते, नाहीतर ह्या क्षेत्रात नाही गरिबाचा येऊन नादच राहिलेला नाही. लय बेकार आता कंडिशन. बैल पळून सांगतोय का असं लांबचं पण आहे, चालूच आहे ते आत्ता रोज गट आहेत तरी बैलाला पैर होणार. तुमच्यासारखा एखादा अशा मुलाखत घेतल्यामुळे लय फरक पडतो, लय म्हणजे लय फरक पडतोय मुलाखतीमुळे. कारण हे आत्ता मागच्या एक चार दिवसाच्या मुलाखतीहूनच आम्हाला कळलं काय नाही राहिलं म्हणजे या क्षेत्रात. जर सोशल मीडिया महत्वाचं, ह्या क्षेत्रात सोशल मीडिया आत्ता वायदीपेक्षा सोशल मीडिया महत्वाचे आहे, लय म्हणजे लय महत्वाचे. वायदीला माणूस येतो ना, पण सोशल मीडियाद्वारे लगेच पुचतोय माणूस.
बरोबर.
आता ह्यो बैल मी तुम्हाला म्हणलं तसं आमची वाय बाबा हा एक दहा बारा हजार रुपये म्हणलं तरी पोरं काय बी करून आमची ऐपत आहे, पण तरी पण बैल भेटना.
बरोबर.
पण अशा अंधारातली बैल आहे की सोशल मीडियामुळे आता ही तुमचा व्हिडिओ महाराष्ट्रात कितीतरी म्हणजे आहे ती ती बघणार आहेत, त्याच्यामुळे आम्हाला पैरे येते. आणि काय काय अशी बी नाही की आम्हाला वायदी नको काय नको, आम्ही बैल बघितलाय यांच्या बघितलाय त्यामुळे आपलं बैल घेऊन असे पण पैरे व्हायला लागले. त्यामुळे या वायदीपेक्षा महत्वाचा आता सोशल मीडिया लय, ह्या नादात सोशल मीडियाशिवाय कायच नाही. तुम्ही काय पण म्हणा, सोशल मीडियाला लय सोशल मीडियाशिवाय येऊन नादच नाही आता. एक वायदी आणि दुसरी सोशल, म्हणजे सोशल मीडियाशिवाय नाहीच तुम्ही काय ह्या क्षेत्रात शून्यच आहे.
मित्रांनो, आपण मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीनंतर त्यांना पायरा भेटेल आपण हीच अपेक्षा करूया.